माझ्यामुळे निवडणूक निवडून आला हे विसरू नका, उपसरपंच विजय गायकवाड यांचं प्रतिपादन. शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ हर्षवर्धना भुयेकर यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर सत्ताधारी आघाडीकडून बाहेर पडलेल्या उपसरपंच विजय गायकवाड यांच्यावर नूतन सरपंचांनी टीका केल्यानंतर उपसरपंच विजय गायकवाड म्हणाले, मी तेरवाडच्या राजकारणात गेल्या वीस वर्षापासून ग्रामपंचायतीमध्ये आहे. प्रथम प्रभाग क्रमांक एकमधून मी दहा वर्ष निवडून येतोय. दोन वेळा उपसरपंच झालोय आणि प्रभारी सरपंच म्हणून देखील गावाचं नेतृत्व करतोय. मी राजकारण कधी केलं नाही. गावचा विकास झाला पाहिजे. प्रभागातील नागरिकांच्या समस्या तसेच मूलभूत गरजा पूर्ण करून प्रभागात विकास साधला जातो आहे. जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि काल परवा राजकारणात आलेल्यांनी आत्मपरीक्षण करावं. तुमची माझ्यावर टीका करण्याची योग्यता आहे काय हे तपासून पहा. मी नेहमी जनतेसोबत असतो. सत्ता आणि खुर्चीसाठी मी राजकारण करत नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही माझ्यामुळे प्रभाग क्रमांक तीनमधून निवडून आला, मी तुम्हाला निवडून आणलंय याचं भान ठेवा, मग टीका करा. तुम्ही माझ्या विरोधात निवडणूक लढवा आणि जिंकून दाखवा. जनता तुम्हाला उत्तर देईल. मागच्या सरपंच निवडणुकीत तुम्ही काय केलं, तुम्ही किती आघाडीशी प्रामाणिक राहिला, सरपंच निवडीत किती त्रास दिला हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे गद्दार कोण हे सगळ्यांना माहिती आहे, असं उपसरपंच विजय गायकवाड यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
तेरवाड गावची सरपंच निवड ही बिनविरोध झाली, खरोखर अभिमानास्पद आहे. गावच्या विकासासाठी मी कायमच अग्रेसर असतोय. मला सत्ता आणि खुर्ची याची लालसा कधीच नव्हती. मला ज्यांनी गद्दार म्हटलं त्या गद्दारांनाच मीच माझ्या वार्डामध्ये वार्ड नंबर तीनमध्ये स्वतः उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणण्याचं काम मी स्वतः केलं. माझ्या जीवावरती निवडून येऊन त्यांनी मला गद्दार म्हणणाऱ्यांनी परत एकदा त्यांनी वार्ड नंबर तीनमध्ये उभे राहून दाखवावं आणि माझ्या माझ्याच वार्डात उभा राहून त्यांनी माझ्या विरोधात उभं राहावं आणि निवडून दाखवावे. जनताच त्यांना उत्तर देईल. खरा गद्दार कोण समजेल.